नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज महत्वाची बातमी म्हणजे काही वर्षापूर्वी malegaonला एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ मध्ये एका मस्जिदीजवळ एका मोटरसायकलमध्ये विस्फोट झाला, बॉम्ब विस्फोट. सहा लोक ठार झाले, शंभर जखमी झाले. महाराष्ट्र सरकारने एस आय टी नियुक्त केली, त्यांनी काही लोकांना अरेस्ट केलं. त्यानंतर मग ती कोर्ट सीबीआयकडे गेली आणि सीबीआयकडनं N I A, national investigation एजन्सीकडे आली. एन आय एने एक स्पेशल कोर्ट स्थापित केलं त्यासाठी, आणि त्या कोर्टाचा निकाल इतक्या वर्षानंतर म्हणजे दोन हजार आठच्या त्या विस्फोटाचा विक-, निकाल आज आला. त्यात माजी खासदार प्रज्ञा ठाकूर, कर्नल पुरोहित यांच्यासह सातही आरोपांना, आरोपींना पुराव्या अभावी निर-, सोडण्यात आलं. पुराव्या अभावी. त्यामुळे जसा सात अकरा दोन सहाला मुंबईमध्ये जे रेल्वेमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाले आणि खूप लोक गेलीत, त्याचेही आरोपी मुंबई हायकोर्टाने बाराच्या बारा सोडले. तोही विस्फोट कोणी केला हा प्रश्न नेहमी अनुत्तरित राहणार आहे. आणि शेवटी malegaonमध्ये तो बॉम्ब ब्लास्ट कोणी केला किंवा करवला याही प्रश्नाची उत्तर आयुष्यात मिळणार नाही. जी सहा लोक गेलीत त्यांना कधी न्याय मिळेल किंवा जी जखमी झाली त्यांना कधी न्याय मिळेल याच्याबद्दल न्यायपालिकापासून कार्यपालिकापर्यंत सगळे मौन आहेत. पण सर्वात हास्यास्पद जे आहे ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं वर्तन, आदरणीय devendrafadnavisांचं. मागच्याच आठवड्यात जेव्हा दोन हजार सहा मध्ये झालेल्या रेल्वेच्या साखळी बॉम्ब विस्फोटामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने बाराच्या बारा लोकांना सोडलं, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांची प्रक्रिया, प्रतिक्रिया अशी होती, हे असं कसं झालं, असे कसे ते सुटले, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ, काहीतरी गडबड झाली. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी ते मानलं की ते आरोपीच आहेत, कारण बाराच्या बारा मुसलमान होते.
बाराच्या बारा. त्यामुळे त्यांना सोडल्यावर एक रागयुक्त आश्चर्य आणि लगेच सर्वोच्च न्यायालयामध्ये केस दाखल झाली आणि सर्वोच्च न्यायालयाने अपील दाखलही करून घेतलं आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अपील केलं आणि आता ती पुन्हा सुप्रीम कोर्टमध्ये तो खटला चालू राहील. पण या उलट जेव्हा प्रज्ञा ठाकूर, कर्नल पुरोहित यांना पुराव्या अभावी सोडण्यात आलं, त्यानंतर ज्या आमचे लाडके मुख्यमंत्री यांची प्रतिक्रिया होती देवेंद्र फडणवीसांची की काँग्रेसनी एक षडयंत्र रचून भगवा आतंकवाद दाखवण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला, तो किती खोटा होता हे न्यायालयाने पुराव्यानिशी सांगितले. म्हणजे हा बॉम्बलास्टमध्ये अरेस्ट केलेले लोक हे चुकीचे अरेस्ट केले होते असे पुरावे न्यायालयाने सांगितले असं devendrafadnavis म्हणतात. आणि न्यायालयाचा निकालपत्र जर वाचलं तर ते म्हणतात की या लोकांना पुराव्या अभावी सोडावा लागलेला आहे. आणि N I A, national investigation agency, किती महान एजन्सी आहे पहा, या एन आय एनी जेव्हा साध्वी प्रज्ञा ठाकूरसाठी फाशीची सजा मागितली तेव्हाही आम्ही एक शो केला होता आणि मला आश्चर्य वाटलं की वर भगवा सरकार, खाली भगवा सरकार, डबल भगवा सरकार, आणि मग एका भगव्याला म्हणजे भगवा धारण करणाऱ्या स्त्रीला फाशीची सजा कशी मागतात? कारण त्यांना माहित होतं की हे सुटणार आहेत. फाशीची सजा मागून आपण आपला मोठेपणा दाखवायचा की बा आम्ही तर सगळ्यांसाठी एक आहोत. पण कसे सुटलेत हे लोक? ज्या ठिकाणी बॉम्ब विस्फोट झाला त्या ठिकाणचे वैज्ञानिक पुरावे जमाच केले नाही असा आरोप न्यायालयाने लावला. वैज्ञानिक तरी तरीके से जो आरोप जो वहां पे जे जमा करायचे असतात, पंचनामा करायचा असतात, तो वैज्ञानिक तरीक्याने पुरावे जे जमा करायचे असतात तेच केले नाही. दुसरी गोष्ट, मोटरसायकलमध्ये बॉम्बस्फोट झाला हे एन आय ए सिद्ध करू शकली नाही. ती मोटरसायकल साध्वीच्या नावावर होती, प्रज्ञा ठाकूरच्या नावावर, हे सिद्ध करू शकले नाही. कारण तिचं रजिस्ट्रेशन जरी तिच्या नावावर असलं तरी त्या मोटरसायकलचा चेसिस नंबरच कोर्टाच्या केसमध्ये दाखल नव्हता. ह्या सगळ्या गळी, ह्या सगळ्या बोळी ज्या होत्या ना, गल्ली बोळी, त्या सोडल्या होत्या जाणून बुजून. आता तुम्ही सांगा, एका मोटरसायकलमध्ये विस्फोट होतो, लोक मरतात सहा, पूर्ण केसच त्या मोटरसायकलच्या विस्फोटावर आहे. पण मग विस्फोट कुठे झाला, मोटरसायकलमध्ये नाही झाला, याचं उत्तर नाही. आणि ती मोटर साध्वी प्रज्ञाची होती का मोटरसायकल? हो, होती तिच्याच नावावर. पण तीच मोटरसायकल आहे का जी तिच्या नावावर आहे? त्यासाठी चेसिस नंबर दाखवायचा असतो, तो चेसिस नंबरच दाखवला नाही यांनी. प्रसाद पुरोहितनी आरडीएक्स आणलं हे ते सांगू शकले नाही. तीनशे बावीस साक्षीदारांच्या नोंदी झाल्या, तीसच्या पेक्षा जास्त साक्षीदार साक्ष देण्याच्या अगोदरच परलोकी सिधारले, बाकी चौतीस साक्षीदार फितूर झाले. अशी सॉलिड केस एन आय ने केली. आणि devendrafadnavis म्हणतात की पुराव्यानिशी सांगितलं की हे निर्दोष आहेत. अहो, पुरावे नाहीत म्हणून निर्दोष आहे असं न्यायालय म्हणाले, पुराव्यानिशी नाही म्हणाले. थोडं बोल बोलण्याच्या अगोदर निर्णय वाचून घ्यायला हवेत मुख्यमंत्र्यांनी. कुठे संघ म्हणतो की मुसलमान या देशाला हवेत, आमचा डीएनए मुसलमानांचा आहे. नरेंद्र मोदी म्हणतात सबका साथ विकास, सबका विकास, ये भी हमारे भाई है, बचपन में मैंने मुसलमानों के बीच में जिंदगी जी है. आणि हे त्यांचे शिलेदार. मुसलमान असले तर लगेच सुप्रीम कोर्टात अपील, आणि लोअर कोर्टाने जर हिंदूंना सोडलं तर लगेच षडयंत्र रचलं होतं काँग्रेसने हिंदूला बदनाम करण्याचं. काय ग्रेट आहे. यात अपील करेल का आता? इथेच फुल स्टॉप. अपील फक्त मुसलमान असले तर. आणि मुसलमानांसोबत कसा व्यवहार होतो याचं क्लासिक उदाहरण महाराष्ट्रामध्ये आहे. पुण्यात सव्वीस तारखेच्या रात्री काय पोलीस डिपार्टमेंटने गदर केला. अक्षरशः कारगिलच्या युद्धात युद्ध लढणाऱ्या परिवाराच्याच घरी बांगलादेशी म्हणून लोक घुसलेत.
रात्री बारा वाजता सव्वीस जुलैच्या रात्री पुण्यातल्या चंदननगर पोलीस स्टेशन एरियात साठ सत्तर लोक एका मुसलमानाच्या घरावर लाता मारतात, शमशाद शेखच्या. तो ट्रक ट्रान्सपोर्टरचं काम करतो. त्याच्या घरात दरवाजावर लाता मारून दरवाजा उघडतात. इंडियन एक्सप्रेसची स्टोरी आहे ही. आणि मग उतरल्यावर त्याला लाता मारून ते दरवाजा उघडल्यावर सगळी लोक आतमध्ये घुसतात. सोबत काही साध्या कपड्यातले पोलीस असतात आणि त्यांना म्हणतात की आम्ही चंदननगर पोलीस स्टेशनमधनं आलो. बाहेर एक पोलिसांची व्हॅन उभी असते. म्हणते तुम्ही बांगलादेशी आहात. तो म्हणते नाही साहेब, आम्ही बांगलादेशी नाही, हे आमचे आधार कार्ड. त्यांना म्हणतात कार्ड दाखवा. मग ते आधार कार्ड दाखवतात. ते पहिचानपत्र, इलेक्शन कमिशन इलेक्शनचं जे पहिचानपत्र असतं निवडणूक आयोगाने दिलेलं ओळखपत्र, ते दाखवतात. पॅन कार्ड दाखवतात. पण हे सगळे खोटे आहेत, हे सगळे नकली आहेत, नकली, हे बांगलादेशी आहेत, घ्या ना आतमध्ये. ते म्हणतात साहेब बांगलादेशी नाही हो, आमचा परंपरा आहे. अहो ज्या घरात आम्ही राहतो ते आमच्या काकाचं घर आहे. आता कारगिल युद्धातनं काका युद्धात लढाई लढले आमचे काका, दोन हजार मध्ये रिटायर्ड झाले हो. उत्तर प्रदेशमध्ये राहणारा हा परिवार वर्षानुवर्ष पुण्यात राहतोय. आमचे जन्म पुण्यात झालेत आणि आमच्या कितीतरी पिढ्या भारतीय सैन्याची सेवा करताय. तरी त्या बायकांना म्हणे तुमचे ओळखपत्र दाखवा. बेडरूम मध्ये घुसले, त्या लहान मुलांना उभं केलं. ते मुलं झोपीत रात्री बारा वाजता पेंगून उभे होते, पुन्हा ते खाली पडायचे. त्यांना सांगा यांचं दाखव, यांना हे पण आता बांगलादेशी आहेत म्हणे. रात्री एक वाजता त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. आणि मग तिथे गेल्यावर, पोलीस स्टेशन गेल्यावर ते जे पोलीस मॅडम होती तिथे, त्यांनी सांगितलं कसं आहे, आता बरीच रात्र झालेली आहे, हे तुमचे डॉक्युमेंट सगळे इथेच आहेत आणि मग आता तुम्हाला आम्ही उद्या बोलवा, उद्या सकाळी या पुन्हा वापस, आणि नाही आले तर मग बांगलादेशी घोषित करू. ठीक आहे. अजूनही कागदपत्र त्यांचे त्या पोलीस स्टेशनमध्ये आहेत, सगळे डॉक्युमेंट त्यांनी दाखवले. पोलीस ऑफिसर जे आहेत, जे मीडियाशी बोलत होते, ते म्हणाले की बाबा आम्हाला अशी टीप मिळाली होती इथे बांगलादेशी राहतात म्हणून आम्ही आतमध्ये गेलो. सीमा ढाकणे आहे ती इन्स्पेक्टर, ती म्हणाली की उद्या या नाही तर मग, आणि डॉक्युमेंट अजून त्यांची तिथे पडून आहे. त्यांनी काय दाखवलं, त्यांनी त्या आपल्या काकाचे रिटायरमेंटचे कागद, पेन्शनचे कागद दाखवले. अहो कारगिल आहे. आता हा जो परिवार आहे या परिवाराचा थोडा इतिहास पाहतो.
ज्यांच्या घरात घुसले ते शेखचे जे काका होते इर्शाद, यांनी जरा परिवाराची हिस्ट्री सांगितली. त्यांनी सांगितलं मागच्या एकशे तीस वर्षापासून आमच्या परिवारातले लोक सैन्यामध्ये काम करतात. आमचे परदादा म्हणजे पणजोबा हवालदार म्हणून रिटायर्ड झाले आर्मीत. आमचे आजोबा ते सेनेमध्ये सुभेदार होते. त्यांचे भाई जमशेद खान हे मध्य प्रदेशचे डीजीपी राहिलेले आहेत. माझे दोन काका सुभेदार मेजर म्हणून आर्मीतनं रिटायर्ड झाले. नईमुल्लाह खान एकोणीसशे बासष्ट मध्ये सेनेमध्ये भरती झाले आणि एकोणीसशे पासष्ट आणि एकाहत्तरच्या युद्धात लढले. मोहम्मद सलीम एकोणीसशे अडसष्ट मध्ये सेनामध्ये सामील झाले आणि एकाहत्तरच्या युद्धात ते लढले. मे माझे माझे भाऊ ज्यांच्या घर ज्यांचं घर आहे हकीमुद्दीन एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये पुणेमध्ये बॉम्बे सॅपर्समध्ये सामील झाले आणि ट्रेनिंग घेऊन पूर्ण वेगवेगळ्या भारतात ठिकाणी त्यांचं पोस्टिंग झालं आणि शेवटी कारगिलमध्ये त्यांनी लढाई लढली आणि दोन हजार मध्ये ते सेवानिवृत्त झाले. असा हा आमचा परिवार. एकोणीसशे एकसष्ट मध्ये आम्ही लोक इथे आलो आणि मग तिथपासून इथपर्यंत तेव्हापासून आपण इथेच आहोत आणि पिढ्यानी पिढ्या आम्ही सैन्याची सेवा करतो, देशाची सेवा करतो. आणि प्रत्येक वेळेला हे काय रात्री कोणी आमच्या दरवाजावर लात मारतं आणि आम्हाला विचारतं की सामान तुम्ही कुठल्या देशाचे आहात, कारण ते मुसलमान आहेत फक्त एवढेच. आणि पोलीस फक्त टिपवर काम करत असत. असलं नालायक पोलीस काय कामाचं. उद्या मी जर त्यांना टिप दिली, अजित पवारांचं घर दाखवून सांगितलं आणि अजित पवारांचं बारामती हाऊसला सांगितलं की इधर बांगलादेशी है, मेरे को मालूम है, जाओ, हे जातील का? का तिथं ते मुजरा करायला जातात अजित पवारांना? पालकमंत्री आहेत अजित पवार, त्यांच्या पार्टीत मुसलमानांना फार मोठं स्थान मिळतं. अजित पवार याच्यावर काही बोलणार नाही. त्यांनी एफ आय आर दर्ज केली की रात्री असे झोंडच्या झोंड आमच्या गेले. जे लोक घुसली होती यांना बांगलादेशी म्हणत म्हणत, त्यांच्या आईबापांनी कधी पाहिलं का? बॉर्डर पाहिली का हो? नुसतं घरी बसून राष्ट्रवाद, हिंदुत्व, कोणी मुसलमान दिसला की बांगलादेशी, चपटा नाकाचा दिसला का चिनी, काय चाललाय प्रकार? पूर्ण महाराष्ट्र फ्री फॉर ऑल झालाय. कॅन्टीनमध्ये टॉवेल लपेटून आमदार ठुसे मारायला येतो. विधानसभेच्या परिसरात दोन आमदार एकामेकाच्या ठुशा मारतात, म्हणजे नोटाच्या बंडल सोबत पाहत पकडलं जातं. काय काय चालू आहे महाराष्ट्रात? त्यामुळे जर वरच नेता असे करत असले तर अधिकारी काय करतील? ते रात्री कोणाच्या घरात घुसायचं, बांगलादेशी आहे रे, घ्या आतमध्ये.
जर तुम्ही कोणाला आरोप लावला, हे तुम्हाला सिद्ध करावे लागतं की ते बांगलादेशी आहे. प्रत्येकाने का सिद्ध करायचं आम्ही भारतीय आहे म्हणून? पुणे कमिशनर भारतीय कसा? ओळखपत्र, आधार कार्ड नकली. पुढे काय? जर उद्या म्हटलं की अहो याच्यासारखा दिसणारा याचा जुळा भाऊ त्याला मारून टाकला आणि स्वतः त्या जागेवर बसला, करा याच्यावर केस, कराल का तुम्ही? अहो काय हिंदी पिक्चर काय स्टोरी आहे का सलीम जावेदची? सेनात काम करणाऱ्या लोकांच्या घरात घुसता. हे आहे महाराष्ट्र, हे आहे डबल इंजिनचं सरकार. त्यामुळं हे जे बोलतात ते करत नाही, त्याच्या उलट करतात. सबका साथ सबका विकास, मेरा विकास सबका विनाश. हे दोन केसेस एका केसमध्ये सुप्रीम कोर्टमध्ये जातात आणि दुसऱ्या केसमध्ये पुराव्या अभावी सोडल्यावर पुराव्यानिशी सोडलं म्हणून मुख्यमंत्री सांगतात. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना साष्टांग दंडवत, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, एवढंच म्हणू शकतो. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत, तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.